मेजवानी मेजवानी मेजवानी.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
खमंग मेजवानी.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त.
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी मेजवानी मेजवानी. व्हेज नॉनव्हेज, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी मेजवानी.
खमंग मेजवानी. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
हाय, खमंग मेजवानीच्या या आणखीन एका खमंग एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण पनवेलमध्ये आलोय मिश्रा भेळपुरी सेंटर येथे. आणि तुम्ही जसं की इथे बघताय, छान थंडीच्या मोसमामध्ये मस्त गरमागरम चाटचा आनंद घेतायत इथले किटी पार्टी. <laughs> आपण सगळ्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार. एक एक करून सगळेजण ओळख सांगतील आपल्याला.
मी वृंदा घरत, मी सीबीडीला असते. इथलं चाट मला फार आवडतं. मी त्यासाठी आवर्जून इथे येते.
मी साधना टेंबे, मी पनवेललाच राहते, पण मला मिश्राची पाणीपुरी आणि भेळपुरी खूप आवडते आणि मी नेहमी इथेच खाते, बाकी कुठेही खात नाही.
हाय, मी कुमुदिनी दबडे. मी राहते कोल्हापूरला, पण पनवेलला आले की नेहमी इथली भेळपुरी खायला नक्की येते. आपणही त्याची चव बघावी. Thank you.
Hello, मी साधना देशमुख. मी इथे 25 वर्ष राहते आणि 25 वर्षात एकदाही पाणीपुरी किंवा चाटचा आनंद घेतला नाही असं नाही आहे. तर मिश्राकडे नेहमी येते, मिश्रा पाणी.
नमस्कार, मी गौरी आणि मी सुद्धा मिश्रा भेळपुरीमध्ये लहानपणापासून भेळपुरी खाते. <laughs>
हाय, मी सुषमा हणबर. आमच्या किटी पार्टीची आज पार्टी इथे आम्ही मिश्रा भेळपुरीमध्ये करत आहोत. आम्हाला इथलं टेस्ट आवडते म्हणून इथे सर्वजण आलेलो आहोत.
हा, नमस्कार, मी मनीषा कामाठी. मी इकडेच येते जेव्हा मिश्रामध्ये. इथली भेळपुरी आहेच फेमस आहे आणि छान आहे.
मी हेमाक्षी गांधी. मला इथे पाणीपुरी खूपच आवडते.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही आधीपासून इथे?
शाळेत जाताना आम्ही मिरची गलीच्या तिथे राहायचो. शाळेत सुटले की तिथे आम्ही त्यांचं मिश्रा पाणीपुरी भेलपुरीसाठी आम्ही जायचो नेहमी. तेव्हा 1 रुपीज त्या प्लेट होती, 1 रुपीज प्लेट होती तेव्हा. म्हणजे त्यापासून आता 40 वर्ष झाले आमचे, त्याच्याच जास्त त्यांचं पाणीपुरी भेलपुरी आवडतं. स्पेशली त्यांची पाणीपुरीमध्ये स्पेशालिटी आहे. <laughs>
तुम्ही काय एखादी आठवण सांगाल?
आम्ही इथे याच्या पुढे जरा बंदर रोड आहे, बंदर आहे, तर नारळ टाकायला बंदरावर नारळी पौर्णिमेला जाताना येताना आम्हाला इथला हॉल्ट असतोच, म्हणजे अति आठवण लहानपणाची नक्की अजून आहे.
पनवेलच्या मिश्रा भेळपुरी सेंटर इथल्या खवय्यांशी आपण आता चर्चा करतोय. बघूया त्यांनी काय ऑर्डर केलंय, त्याचा कसा आनंद घेतायत या थंडीमध्ये आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत याबद्दल. नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी मुकुंद मोघे, इथे मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो.
तर मग इथे मिश्रा भेळपुरी सेंटरमध्ये केव्हापासून येत आहे?
मिसळ हे आम्ही मिश्रा भेळपुरी सेंटरमध्ये आम्ही फार लहानपणापासून येतो बेसिकली. याचे वडील आधी इकडे होते आणि आता त्यांच्या मुलांनी हे वारसा चालू ठेवलेला आहे आणि टेस्ट पण तशीच आहे अजून, जशी पहिल्यापासून होती तशी. त्यांच्याबद्दल आपण ते इमॅजिनच करू शकत नाही की ते लक्षात कशी ठेवतात ऑर्डर. एवढ्या लोकांची ऑर्डर लक्षात ठेवून ती प्रॉपर द्यायची, कोणाला तिखट लागतं, कोणाला थोडं मीडियम लागतं. एकदम एक्सलंट त्यांची सर्व्हिस आहे, टेस्ट अजिबात चेंज नसते.
बरेच खवय्ये इथे बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा ओळख आणि चर्चा करूया. नमस्कार, आपली ओळख सांगा एक एक.
नमस्ते मॅडम, बोला. मी हमीद शेख, ओल्ड पनवेलला राहतो, मुसलमान नाक्यावर.
मी समीर खांडे, ओल्ड पनवेलला मुसलमान नाक्यावर राहतो.
आपण दोघं केव्हापासून इथे येत आहे?
लहानपणापासून वडिलांबरोबर यायचो इथं आणि अजून येत आहे.
जेव्हा चंदू मामांची आणि इकडे हातगाडी होती आणि आज म्हणजे हा गाड्यामध्ये हे झालं आहे, शॉप झालं आहे. लहानपासून आम्ही लोक इकडे खात आलो.
आप यहाँ पे पार्सल लेने आए थे?
पार्सल भी लिया मैंने. और चंदू भाई के बारे में मैं थोड़ा बोलूँगा कि हम लोग कम से कम 20 साल से, जब चंदू भाई इधर हाथगाड़ी लगाते थे, छोटी सी हाथगाड़ी थी, हम लोग जब से खा रहे हैं, इनके टेस्ट में भगवान ने क्या हाथ में जादू दिया है कुछ समझ में नहीं आता है. एक बार हम खाने लगे तो बस खाते ही जाते हैं. अभी मैं देखो एक प्लेट खाने आया था, कम से कम मैं 2-3 प्लेट तो खा गया. क्यों झूठ बोलना. और जितनी भी पब्लिक है अभी वो एक प्लेट से नहीं खाएंगी, वो लोग 2-2 3-3 प्लेट खाएंगी, क्योंकि ईश्वर ने इनके हाथ में कुछ जादू अलग रखा है.
मुळातच पनवेलच्या लोकांसाठी मिश्रा भेळपुरी सेंटर हे अगदी लहानपणापासून सगळ्यांनी चाखलेली चव आहे, पण तुम्ही बाहेरून आलात तर तुम्हाला इथे काय वेगळेपण वाटतंय?
वेगळे पण अजून जेन्युइन चाट आहे ते तर वाटतंय, अजून मिसिंग काही नाही आहे. It's correct, like correct chaat आहे. सो या आवडलं. फर्स्ट टाइम खाते मी in fact.
कारण की मुळात मुंबईच्या लोकांचं एक त्यांचं कन्सेप्शन असतं की नाही, जसं मिळतं तसं कुठेही मिळत नाही, पण तसं
This is very good.
मी राजेश जोशी आहे. मी इथे समोरच राहतो आणि ह्यांनी मिश्रानी जेव्हा रेकडीपासून सुरुवात केली होती, म्हणजे ते समोर रिलायन्स गार्डनच्या जवळ रेकडीपासून सुरुवात केली, तेव्हापासून मी याच्याकडे येतो आहे खायला.
आणि इतके वर्षांमध्ये तुम्हाला काय वेगळेपण जाणवलं?
वेगळेपण म्हणजे फक्त मी एक फक्त यांचं मिस करतो आहे, समोसा, रगडा समोसा मिस करतो आहे.
पूर्वी चंदू मिश्रा खूप चांगला बनवायचा, आता असं हल्ली त्याच्याकडे टाईम कमी असतो म्हणून तो बनवत नाही आहे, ते एक मिस करतो. बाकी रगडा पॅटीसचा मी रेग्युलर कस्टमर आहे.
तुम्ही इथले रेग्युलर कस्टमर आहात?
येस.
काय सांगाल तुम्ही आम्हाला इथला?
हायजीन आणि टेस्ट या दोन्ही गोष्टी आहेत आणि मी न्यू पनवेलहून खास दर शनिवारी रविवारी विथ फॅमिली पण येतो इथे.
तुम्ही मूळच्या पनवेलच्याच आहात?
हो.
आणि किती वर्षापासून इथे येत आहे?
वर्ष तर असे लक्षात नाहीत, पण खूप दिवसापासनं, म्हणजे खूप वर्षापासनं, जेव्हापासनं समजायला लागलं तेव्हापासनं.
आणि काय तुम्हाला इथलं वैशिष्ट्य वाटतं?
इकडची रगडा पॅटीस आणि पाणीपुरी खूप छान आहे.
आणि इतके वर्षांमध्ये तुम्हाला काही वेगळेपण वाटलंय की तसंच सगळं?
नाही, टेस्ट एवढ्या वर्षापासून एकदम सेमच आहे, काही चेंज नाही आहे.
आप कितने साल से आ रहे हैं यहाँ पे?
Since when I was young.
Okay. और आज आपने क्या खाया?
Sev puri.
आपको कैसा लगा?
It's very good. हम बहुत सालों से आ रहे हैं यहाँ पे खाने के लिए and the taste is very consistent and very good.
Me advocate Igare, सरकारी वकील आहे.
अच्छा, तुम्ही पहिल्यापासून पनवेलमध्येच आहात?
हो, पनवेलमध्येच आहे.
आणि मिश्रा भेळपुरी सेंटरमध्ये केव्हापासून येत आहे?
जवळपास 5 वर्ष झाले.
5 वर्षांपासून. आणि काय तुम्हाला इथे वेगळेपण वाटतंय?
वेगळे आहे इथं काहीतरी. पनवेलमध्ये सगळ्यात चांगली आणि चांगल्या प्रकारे मिळते तिथं आणि त्याची स्वच्छता वगैरे खूप चांगली आहे इथे त्यांची. हो.
आणि हाय, तुझं नाव काय आहे?
हाय, माझं नाव आर्या शशिकांत दिगारे.
आणि तू केव्हापासून येतेस इथे?
5 इयर्स.
5 इयर्स पासून.
हो.
आणि तुला कसं वाटतं इथलं चाट खायला?
इथला चाट खूपच छान आहे आणि टेस्टी आहे, खरंच आवडला.
आणि तुम्ही आता इथे खाणार आहात की पार्सल नेणार आहात?
खाणार आहोत.
तुझं फेवरेट चाट कोणतं आहे?
रगडा पॅटीस किंवा शेवपुरी.
एक छान फॅमिली इथे इथला खाण्याचा आस्वाद घेते. आपण त्या खवय्यांशी बोलूयात. नमस्कार, आपली ओळख?
मी विजय भिडे.
मूळचे पनवेलचेच आपण?
बरीच वर्ष, 50 वर्ष पनवेलला राहतोय.
अच्छा, आणि मिश्रा भेळपुरी सेंटरमध्ये केव्हापासून येत आहे?
जवळजवळ 25 वर्ष झाली असतील. इथे खातो आम्ही बऱ्याच वेळेला येऊन.
आणि मुळात इथलं तुम्हाला वैशिष्ट्य काय वाटतं?
इथले पदार्थ बाहेरच्यापेक्षा, म्हणजे मी इथेच फक्त खातो, हे रस्त्यावरती कुठे खात नाही. तर मला इथेच खायला आवडतं, बाकी कुठे मी खात नाही हे पदार्थ. एवढं त्याची चव वेगळी असते थोडी सगळ्यांपेक्षा, ती परत परत येण्यासारखी असते आणि घेण्यासारखं असतं ते.
तुमचा इथला अनुभव काय म्हणतो?
म्हणजे आता 13 वर्षातला म्हणजे अनुभव म्हणजे फार मस्तच आहे, प्रश्नच नाही. अशी टेस्ट कुठेही मिळत नाही. पाणीपुरीची तर टेस्ट कुठेही आम्हाला आजपर्यंत मिळालेली नाही.
आणि टेस्टच्या मानाने हायजीन सुद्धा तितकंच आहे.
हो, हायजीनसुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे.
तर त्याबद्दल
बाहेर बाकी कुठे एवढं हायजेनिक पद्धतीने नाही खाता येत. कम्पॅरेटिव्हली हे खूप हायजेनिक आणि टेस्ट खूप सुंदर असते.
आपल्यासोबत आणखीन खवय्ये इथे आपल्याला भेटलेले आहे, जे आवर्जून आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्याशी चर्चा करूया. आपली ओळख सांगा.
ज्योती गांधी.
हा,
मला एवढं मराठी क्लीन नाही येत.
काही हरकत नाही, मला हिंदी सुद्धा कळते.
माझे आम्ही नेहमी तर खातोच इकडची पाणीपुरी वगैरे. माझी सासूबाई 80 वर्षाची आहे, पण त्यांना ह्यांची रगडा पॅटीस एवढी आवडते. आज पण बघा, फक्त त्यांच्यासाठी स्पेशल मला बोलले की आज माझ्यासाठी घेऊन या. त्यांची वस्तू खूपच चांगली, चविष्ट असते आणि मजेदार. आपण तर खातोच, आपली उंमर आहे, पण ती 80 वर्षाचे नेहमी मला आज मला मिश्राची शेवपुरी पाहिजे, बेल पाहिजे, मी नेहमी घेऊन जाते. त्यांची खूपच चांगली.
आणि तुम्हाला इथे सगळ्यात जास्त काय खायला आवडतं?
शेवपुरी.
शेवपुरी.
शेवपुरी आणि पाणीपुरी दोन.
मी ते सन 2003 पासून इकडे आहे राहायला आणि जेव्हा मला खायचं असेल मी इथेच येतो खायला.
2003 पासून तुम्ही रेग्युलरली?
हो, इथे इकडे येतात.
तुम्हाला काय इथलं वेगळेपण काय आवडतं?
ते आम्हाला ते पेटीस, रगडा पॅटीस, पाणीपुरी जास्ती आवडतात.
आणि बाकीच्या ठिकाणापेक्षा इथे तुम्हाला वेगळं?
नाही, इथे हां, इथे आम्हाला ते स्वच्छता पण आहे इकडे आणि टेस्ट पण आहे.
मी मनोहर सदाशिव लिमये.
पनवेलचेच मूळचे?
मूळचा पनवेल, जन्मच पनवेलचा.
मग तुम्ही नक्कीच लहानपणापासून इथे आलाच असाल.
नक्की नक्की. यांचा इथे खूप छान आयटम मिळतात, ते फेमस आहेत पनवेलमध्ये.
काय सांगाल आम्हाला इथल्याबद्दल?
यांच्या वडिलांपासूनचा हा बिझनेस आहे खरं म्हणजे. पहिले यांची गाडी तिकडे हातगाडी होती यांची आणि त्याच्यानंतर मग त्यांनी हे गाळा घेऊन वगैरे गेलं. पण खूप आणि आहे तशीच क्वालिटी आहे, त्याच्यामध्ये काही फरक पडलेला नाही. खूप फेमस आहे ते आणि विशेष म्हणजे स्वच्छता आहे, आयटम खूप छान असतात सगळे.
यंगस्टर्समध्ये खूप फेमस आहे हे नक्कीच, कारण चाट म्हटलं की यंगस्टर्समध्ये सगळ्यात जास्त आवडीचं असतं. सो यंगस्टर्समध्ये खूप फेमस आहे. दररोज येणारी लोकं आहेत मुख्य, की डेली व्हिजिट करतात इकडे. सो भारी, मस्त.
मेरा नाम अतीक खान है.
आप पनवेल से?
जी, मैं इधर बाजू में ही रहता हूँ. हम लोग हफ्ते में एक दो बार यहाँ पे आते रहते हैं खाने के लिए. हमको टेस्ट यहाँ पे अच्छा लगता है. मेरी वाइफ को काफ़ी अच्छा लगता है तो बोलती है चलो खा के आएंगे हम.
और आप कितने साल से आ रहे हैं यहाँ?
यहाँ पे हम तो बचपन से हम लोग आते रहते खाने के लिए. हम जब छोटे थे तब भी हम लोग आते थे यहाँ पे पार्सल लेने के लिए. अभी शादी हो गई तो फैमिली के साथ में यहाँ पे आते खाने के लिए.
मिश्राचं नाव की पनवेलभर प्रसिद्ध आहे. गेल्या 40-50 वर्षापासून हे यांचा व्यवसाय आहे आणि ते लोकांना पसंतीचे सगळ्या प्रकारचे खाद्य इथे देतात. त्याच्यामुळे लोकांना आवडण्यासारखे प्रकार असल्यामुळे सतत ते त्यांच्याकडे कस्टमर येत असतात. आणि पनवेलची एक ख्याती आहे, मिश्रा म्हटल्यानं कोणाला एक जाणकार लगेच माहिती पडतं.
अजून एपिसोड संपलेला नाहीये, आम्ही पुन्हा येतोय. तत्पूर्वी आपण घेऊयात छोटासा ब्रेक.
Khamang Mejwani.
ओटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. ओटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. ओटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. ओटे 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 मसाले.
विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
तेव्हाचा चिंग्या तसाच होता.
माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे मजजवळ पैसे नाहीत. माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो?
नंतरचा चिंग्या तसाच होता.
काय करू मित्रांनो, हा, आज माझी बँक बंद असते.
चिंग्या अजूनही बदलत नव्हता.
आता माझ्याकडे पैसे आहेत, पण चेकबुक नाही.
चिंग्याची कारणं थांबत नव्हती.
<laughs> आता मला मोबाईल मधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बरं का, पण नेमकं त्याच बँकेचं ॲप माझ्या मोबाईलमध्ये नाही.
बास, कारणं संपली.
अरे पण
उठा, फोन कर ट्रान्झॅप.
ट्रान्झॅप तुला पण माहिती आहे ट्रान्झॅप?
Transapp, zap, Transapp, app, Transapp, app.
Khamang Mejwani.
Break नंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा खमंग मेजवानीमध्ये स्वागत. इथले सगळ्यात जुने कस्टमर आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत आणि ते त्यांच्या मेजवानीचा आस्वाद घेतात. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्ते, आपका पहचान?
नमस्कार. हमारी पहचान मोहम्मद हनीफ अंसारी, पान वाले, टपाल नाका एंड मुस्लिम नाका.
अच्छा, आप कितने साल से यहाँ आ रहे हैं?
पान के हमारी तो यहाँ परंपरा समझो 95 इयर्स से चल रही है. दादा से, पिताजी, भाई लोग, हम लोग, हमारे बच्चे, 95 इयर्स से चल रही है. और इनके जो पिताजी थे, इनके हाथ से हमने हर चीज़ खाई हुई है. पहले इनके पिताजी तक्का गांव में रहते थे, वहाँ से हाथ गाड़ी पर लाते थे, लाद कर और धंधा करते थे. उसके बाद ये भाई ने अपनी तरक्की की है. इन्होंने यहाँ हाथ गाड़ी लगाई गार्डन के पास. उसके बाद यहाँ इन्होंने दुकान ली. अब इनकी दुकान बहुत ज़ोरों पे चल रही है और इनका स्वाद मैं समझता हूँ हमारे रायगढ़ में कहीं नहीं है. इवन हम बॉम्बे में भी खाते हैं, लेकिन बॉम्बे में ऐसा टेस्ट नहीं मिलता है. पैसे भी ज़्यादा जाते हैं और टेस्ट भी नहीं मिलता है. इनका जो टेस्ट है ये काफ़ी अच्छा है, खाने में अच्छा है और साफ सफाई है इनके पास. हाँ, ये बहुत इनकी पहचान है इनकी.
तर आता आपण मिश्रा भेळपुरी सेंटरचे जे जनक आहेत, त्याचे ज्यांनी ही सुरुवात केली आहे छोट्यापासून आणि आज इतकं मोठं प्रस्थ उभं केलं आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
आप अपनी पहचान, आप सभी को पता है, लेकिन फिर भी जिनको नहीं पता है उनके लिए आपकी पहचान बता दीजिए.
नमस्ते, मैं चंदू मिश्रा बेल वाला, 60 साल हो गए लाइन. और पहला मैं बाजार में गाड़ी लगाता था, केसरचंद बाठिया उधर गाड़ी लगा रहा था. तो फिर उधर से पिताजी ने जब मेरे को अलग किया तो मैं इधर 35 साल पहले इधर गाड़ी लगाने लगा. फिर गाड़ी लगाते फिर कुछ 15 एक साल गाड़ी लगाया, फिर म्यूनसिपालिटी ने गाड़ी मेरा हटा दिया. हटाने के बाद फिर ये वैसा ही खुला दुकान. आज उसको 18-19 साल हो गए है. फिर जब से ये बच्चे लोग को हाथ में दिए है. बचपन से जो है ना गिराक मेरा, वो आज तक अभी तक आ रहा है. 40-40 साल पुराना गिराक आज भी आ रहा है, बहुत है वो.
आपने जब ये शुरू किया, आप जैसे बता रहे थे आपने बाजार में पहले गाड़ी शुरू की, लेकिन चाट में ही आपको ये सब करना चाहिए, ये आइडिया कहाँ से आया?
नहीं, वो मेरा पिताजी का धंधा था. अभी बचपन से मैं बाप का हाथ का नीचे था, वैसे ये बच्चे लोग भी मेरा हाथ का नीचे है. अभी उनका बच्चे लोग अभी उसका वो जाने, अब इंग्लिश पढ़ लिया है तो वो ये काम में हाथ नहीं डालेगा. अपन लोग क्या अंगूठा छाप है, बस्सी उठाओ, ये करो वो करो, सब चलता है. लेकिन आजकल का बच्चे लोग का बोल नहीं सकता है.
नहीं, लेकिन हो सकता है कि उन बच्चों में से ही कोई इसको और बड़ा करने की सोचे.
सोचे तो बहुत अच्छा बात है.
पाहिलं ना, Mishra Bhelpuri सेंटर यांचे जनक स्वतः चंदू मिश्रा आपल्याशी त्यांनी इथे चर्चा केलेली आहे. त्यांनी त्यांचा पूर्ण प्रवास आपल्यासमोर मांडलेला आहे आणि प्रत्येक यशामागे छोटंसं काहीतरी दुःखसुद्धा लपलेलं असतं आणि त्यांनीसुद्धा एक छोटीशी खंत आपल्यासमोर व्यक्त केली आहे. ती म्हणजे गेले 3 पिढ्या चालत आलेली ही परंपरा पुढली पिढी कायम ठेवणार की नाही याची एक शंका त्यांच्या मनात आहे. तर ती खंतसुद्धा त्यांनी आपल्यासमोर मनमोकळेपणाने बोलून दाखवली आहे. चंदू मिश्रा यांच्याशी तर आपण चर्चा केलेलीच आहे. आता त्यांच्या घरच्यांसोबत सुद्धा एक चर्चेचा विषय खूप महत्त्वाचा आपल्याला बोलायचा आहे, तर त्यांची आपण आधी ओळख करून घेऊया. त्यांच्या दोन्ही सुना आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपली एक एक ओळख सांगा.
मी बाबू चंदू मिश्रा यांची मिसेस सविता बाबू मिश्रा.
मी धनश्री नितीन मिश्रा, नितीन मिश्रांची वाईफ.
मुळात दोघेही अस्खलित मराठी बोलतायत, त्यामुळे एक गोष्ट लक्षात येते की दोघेही महाराष्ट्रीयन आहेत. कसं जुळलं आपलं लग्न?
माझं अरेंज मॅरेज आणि
माझं लव्ह मॅरेज. माझ्या आत्याचा मुलगा आहे. हां, माझी आत्या आहे, माझी सासू. हां.
आणि माझं अरेंज मॅरेज, सासूबाई आमच्या नात्यात लागतात.
अरे वा. आणि तुम्हाला काय वेगळेपण वाटलं जेव्हा तुम्ही लग्न करून इथे आलात? कारण की शक्यतो प्रत्येक मुलीचं एक लग्नानंतरचं थॉट असतं की मुलगा जो आहे ज्याच्याशी आपण लग्न करतोय तो पुढे जाऊन कामावर जाईल किंवा आपला बिझनेस सांभाळेल. पण हा बिझनेस असा आहे की जो घरातून सुरू होतो आणि मग लोकांपर्यंत पोहोचतो, तर त्याचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम झाला?
असं काय एवढं हे नाही आहे, पण आम्ही हेल्प करायचो त्यांना.
हां.
आता आता नाही करत आहेत, पण पहिले लग्न झाल्या झाल्या पूर्ण घरातून आम्ही मदत करायचो. पुऱ्या वगैरे आम्ही स्वतः घरी बनवतो.
अच्छा, म्हणजे इथे ज्या पुऱ्या मिळतात त्याही विकत घेऊन
हो. शेवपुरीच्या पुऱ्या वगैरे आम्ही सगळ्या आता घरी म्हणजे बनवायचो. आता आता म्हणजे जस्ट बंद केलं आहे, पण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो.
घरीच करायचं.
हो, घरातूनच सगळं तयार होऊन यायचं आमचं.
चटण्या वगैरे सुद्धा?
हो, सगळं आताही चटण्या वगैरे घरी बनतात.
सगळं सगळं आताही सगळं घरी बनवून येतं इथे.
अरे वा. हां, साधारण दिवसाची सुरुवात तुमची कशी होते?
आमची 5:30 वाजता हे सगळे उठतात आणि मग ते सगळं बनवायला सुरुवात करतात आणि त्या 10 वाजेपर्यंत सगळं ओके होऊन जातं आणि दुकानात येतं पण.
तुमच्या रेग्युलर जीवनावर कसा परिणाम?
नाही, आमच्या रेग्युलर जीवनावर जे आमचे मिस्टर आहेत ते सगळं बनवत आहेत, सासरे मिस्टर. आम्ही घरचं करतो, मुलांची तयारी वगैरे सगळं आमच्या हातात, त्यांचा बिझनेस असं असतं.
त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही बॅलन्स करताय.
हां, हो, आम्हाला एवढं काय बघावं नाही लागत, आम्ही फक्त घरचं करतो.
हां.
हे जे दोघं भाऊ आहेत ते सगळं दुकानाचं बघतात.
मिश्रा भेळपुरी सेंटरबद्दल सगळ्यांना माहिती आहे आणि प्रत्येकाला इथली चव वगैरे सगळं सगळं माहिती आहे. आम्हाला तुमच्याकडनं काहीतरी वेगळं जाणून घ्यायचं आहे जे इतर लोकांना माहिती नाही आहे, तर असा एखादा किस्सा तुम्ही आमच्याशी शेअर कराल का?
हो, जेव्हा 2005 साली पूर आला होता त्या टायमाला आमचं म्हणजे परिस्थिती खूप हे झालेली, घरामध्ये पूर्ण पाणी. आणि जेव्हा आम्ही दुकानाचं जे माल भरपूर असं भरतो, म्हणजे स्टॉक करतो, पण ज्या पाण्यामुळे एवढं नुकसान झालं होतं ना की भरपूर नुकसान आमचं झालं होतं.
त्यावेळी खाण्यासाठी काहीही नव्हतं, मग रगडा वगैरे आमचा बनलेला होता ना, ते लोक घेऊन अक्षरशः तेही खात होतं.
जात होते, म्हणजे लोक जी होती ज्यांना खायचे मिळत नव्हतं तर रगडा पण खात होते.
असं म्हणजे
तुम्ही काय सांगाल, एखादा किस्सा आमच्यासोबत शेअर करा.
फिरायला जायचं असेल तर कसं म्हणजे मग वर्षातून एक दोन वेळा जातो दिवाळीच्या सुट्टीत, म्हणजे मुलांचं पण एन्जॉयमेंट करतो आणि थोडंसं दुकानालाही ब्रेक. आमचं दुकान कधीच बंद नसतो.
तर आता मिश्रा भेळपुरी सेंटर यांची चौथी पिढी आपल्यासोबत इथे उपस्थित आहे, आपण त्यांची ओळख करून घेऊया. हाय, तुझं नाव सांग.
हाय. मोहित बाबू मिश्रा.
आणि कितवीला आहेस आता?
नववी.
नववीला. कोणत्या शाळेत जातो?
महात्मा.
आता तिसरी पिढी तुमची हे दुकान सांभाळते, तर ह्याच्या पुढे तुम्हाला इच्छा होईल की नाही हे पुढे वाढवण्याची, तर ती त्यांच्या मनात शंका आहे. तर तुलाच मी डायरेक्टली आज विचारते की तुला काय वाटतं, पुढे जाऊन तू इथे लक्ष घालणार आहेस की तुला काही वेगळं करायचंय?
इथे पण लक्ष घालेल आणि दुसरीकडे पण वेगळं घालेल.
मी प्रयत्न करील की अजून मोठं बिझनेस वाढवावा.
जिथे किचनची गोष्ट येते तिथे एक तरी सुगरण लागतेच आणि मिश्रा भेळपुरी सेंटरवाल्यांची मेन सुगरण आज आपल्यासोबत इथे आहेत. चंदू काकांच्या वाईफ आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करू की त्यांनी या बिझनेसमध्ये कशी मदत केली. नमस्कार.
हो, मी मदत केली त्यांना. पुऱ्या बनवायचे, आम्ही घरातच पुऱ्या बनवायचे, पाणीपुरीच्या पहिले शेवपुरीच्या पुऱ्या घरात बनवायचे. आता आम्ही म्हणजे रेडीमेड आणतो, शेव बनवायचे, परत त्यांना मदत करायची बटाटा पुरी भरायला. असं म्हणजे काय उरसा बिरसात आमच्या गाड्या जायच्या पहिले.
पहिल्यापासून तुम्ही जेव्हापासून लग्न झालं
हां, पहिलेपासून आमचे सासरा होतं, सासू होती, तेव्हापासून आम्ही मदत करायची. आम्ही सासू आमची मदत करते, मी पण मदत. तो छोटा आहे पण तो पण आता त्याच्यातच जाणार आहे, मदत करतो.
ही चौथी पिढी आहे आणि त्याला ना याला खूप इंटरेस्ट आहे. मी ट्युशनला नाही जात, स्कूलला जात, मला दुकानात जायचं आहे असं म्हणजे हे करतो तो.
स्वतःच्या आवडीने
आणि काय, हां, आता टोपात असं वरण भात घेतो ना, तो चमचा घेऊन आपला भेल बनवतो.
स्वतःची आवड आहे त्याची.
पहिल्यापासून त्यांचं दुकान म्हणजे नंबर वनच आहे आणि आम्ही पण कुठेच खात नाही, फक्त इथलीच खातो आणि घरी बनवतात ना, मग त्याच्यामुळं सगळ्यात जास्त इथलीच टेस्ट आवडते.
भेळपुरी सेंटरला आली आहे, पण माझं इथे सँडविच झालंय. नेमकी माझी काय हालत आहे ती तुम्ही बघताच आहे. एक ठिकाणी गरमागरम रगडा बनतोय, एक ठिकाणी शेवपुरी, दहीपुरी, पाणीपुरी आणि खूप फटाफट फटाफट हात चालतायत. मुळात मलाच सुचत नाहीये. आपण त्यांनाच विचारूया की हे इतका सगळा पसारा ते कसं मॅनेज करतात. नमस्कार,
नमस्कार,
तुमची ओळख एकदा सांगा.
मी बाबू मिश्रा.
तुम्ही हे सगळं मॅनेज कसं करताय? कारण की कंटिन्युअसली इतकी गर्दी आहे आणि लोकांचे फटाफट ऑर्डर येतात, प्रत्येकाची चव कोणी तिखट सांगतं, कोणी गोड सांगतं, इतकं लक्षात घेऊन सगळं फटाफट बनवून पटापट त्यांना सर्व करणं, सगळं तुम्ही कसं मॅनेज करताय?
हे काय पहिल्यापासून लहानपणापासून तीच सवय आहे आम्हाला, म्हणून ते जमतं आम्हाला. अर्धं ते बनवतो, अर्धं मी पार्सलचा इथं असतो. शेवपुरी, रगडा पॅटीस सगळं वेगळं डिपार्टमेंट आहे. पाणीपुरीसाठी वेगळा माणूस ठेवला आम्ही, तो फक्त पाणीपुरी देतो. इथं शेवपुरी, रगडा पॅटीस आम्ही ॲडजस्ट करून गिरायकांना सर्व करतो. तशी ती गर्दी आम्हाला हँडल करता येते आता. ती काय पहिल्यापासून लहानपणापासून सवय झाली ती आता.
मला समजतंय तुमची खूप जास्त गडबड चालू आहे इकडे, तरी सुद्धा एक तुम्हाला विचारेन की घरनं इतकी तयारी करून सुद्धा इथे तुमची इतकी गडबड गडबड होते, सगळं कसं काय तुम्ही हँडल करताय?
ही गडबड जास्त असते. बोला. ठीक आहे, आता पहिल्यापासून लहानपणापासून या धंद्यामध्ये तर आम्हाला ती सवय झाली आहे. और काय पहिल्यापासून आम्ही याच्यामध्ये आहे ना, ते सवय झाली म्हणून आम्ही किती पण गर्दी असली तरी आम्ही हँडल करतो. कुठं पण काय असेल गिरायकांना तर आम्हीच देतो. आमच्या वडिलांचे कस्टमर आहेत, आमच्या आजोबांचे कस्टमर आहे, असे ते येऊन आम्हाला तेच बोलतात, जे तुमची पहिल्यापासून जी टेस्ट आहे तीच टेस्ट आहे. कोणी आले बाहेरगाववरून दुबईवरून येतात, डायरेक्ट येतात ते, तिथं जॉबला जातात ते 2 वर्षांनी 3 वर्षांनी येतात. इथं आले तरी तेच बोलतात आम्हाला तुमची आहे ती टेस्ट आहे. कोण कस्टमर आला ते बोलले आम्ही 10 वर्षांनी तुमच्या इथं आलो, 10 वर्ष अगोदर पण आम्ही खाल्ला तेच होता आणि आता पण तेच टेस्ट आहे बोलतात, काय त्याच्यामध्ये चेंज काहीच नाही आहे बोलतात.
आणि खूप कठीण आहे हे इतकं मेंटेन करणं. त्याचप्रमाणे तुमच्या फॅमिलीशी चर्चा करताना सुद्धा आम्हाला समजलं की पूर आला होता तेव्हा तुमचं इतकं नुकसान झालं होतं, जेव्हा म्युन्सिपाल्टीने हे केलेलं तेव्हा नुकसान झालं होतं.
सर्व होता आमचा ते. हां,
तर ते प्रत्येक वेळेला इतकं खाली पडून सुद्धा शून्यातून तुम्ही उभे राहिलात आणि पुन्हा स्वतःचं तितकंच मोठं प्रस्थ उभं केलं. तर मग हे सगळं, ह्या सगळ्याबद्दल काय सांगाल?
काय आहे ते आम्ही केला, म्हणजे आमच्या हिमतीवर सर्व केला आम्ही. म्हणजे कसा कस्टमर लोकांना आम्ही हार नाही मानली, आम्ही जे केला जेवढा पुढं होईल तेवढा पुढं आम्ही केला.
आणि मुळात हल्ली लोकांमध्ये इतकं जास्त नाव झालेलं आहे मिश्रा भेळपुरी सेंटरचं की तुमची चव पर्टिक्युलरली तीच आहे, तुमची पद्धत, तुमचं टेस्ट, सगळं कुठेही कॉम्प्रोमाइज झालं नाही पाहिजे, सगळं जसंच्या तसं लोक एक्सपेक्ट करतात.
कारण ते जे माल आहेत ना ते आम्ही स्वतः बनवतो, कामगारावर ठेवत नाही आम्ही. जे काय हँडल करायचं ते आम्हीच करतो सगळं. म्हणजे कामगार फक्त संध्याकाळीसाठी आहे, जे आम्ही जे मटेरियल ते आम्ही स्वतः बनवतो सगळं.
आणि एक आम्हाला मनापासून ही गोष्ट आवडली की तुमच्या वडिलांनी हा बिझनेस सुरू केला, त्यानंतर तुम्ही सुद्धा तितक्याच आवडीने दोघं मिळून, पूर्ण फॅमिली मिळून इनफॅक्ट हा बिझनेस पुढे चालवताय. आणि तुमच्या मुलांशी सुद्धा आम्ही चर्चा केली तर त्याचं सुद्धा म्हणणं होतं की पुढे जाऊन मी शिकून काहीतरी करणारच, पण मी हा बिझनेस सुद्धा खूप मोठ्या लेवलला घेऊन जाणार. तर हे ऐकून तुम्हाला कसं वाटतं?
बरं वाटलं जरा तो असा बोलला, कारण तो पुढं चालवेल तर असा बोलला मग बरं वाटलं. कारण का आजची पिढी ती बघत नाही, नोकऱ्या बघतात, चांगली नोकरी चांगला पगार असा ते बघतात.
कारण की
पण त्यांनी हा विचार केला ती चांगली गोष्ट आहे,
आणि आज आपण बघतो की छोटे छोटे भले वडापाव सेंटर असू दे किंवा तुमच्यासारखं फास्ट फूड सेंटर असू दे, चाट सेंटर असू दे, पण खूप मोठमोठ्या लेवलला चाललेलं आहे. आज जग खूप जास्त प्रगत होत आहे आणि लोक मुळात मोठमोठ्या हॉटेल्सपेक्षा फास्ट फूड सेंटरला जास्त प्राधान्य देतात. तर मग त्या मानाने विचार करता तुमच्या मुलाला सुद्धा तितकीच आवड आहे. तर हे
झाली पाहिजे त्याला. हे बिझनेस म्हणजे आमच्या पहिल्यापासून आहे, आता ही चौथी पिढी आमची, तेच चालू राहायला पाहिजे, आमचं पण नाव राहायला पाहिजे, ते आमच्या मुलांनी केलं पाहिजे.
नक्की तुमचा छोटा मुलगा सुद्धा सुट्टीच्या दिवशी,
तो सुट्टी असली तरी तो माझ्या मागं सकाळी 5 वाजता उठलो, 6 वाजता उठलो तरी तो माझ्या मागे येईल, माल बनवायला चल. मग मी काय करत असले तर मला मिठाचा डब्बा दे, हा हे दे, मिरची पावडर दे, काय माल टेक लागतो तो त्याच्यामध्ये बरोबर हे करतो, लक्ष देतो.
मग तुम्हाला कसं वाटतं की तुमची पुढची पिढी सुद्धा तितकाच इंटरेस्ट घेते?
तो इथं पण दुकानात आला ना तर काय घेणार, पुऱ्या घेणार, त्याच्यामध्ये बटाटा भरणार, मसाला टाकणार, तो बनवत राहणार. काय त्याची हाईट नाही जात तरी तो करतो काय ना काय, असं आहे त्याचा.
तर तुम्हाला कसं वाटतं त्याची आवड बघून?
बरं आहे ना, त्यांनी धंदा आमचा सांभाळला तर बरा आहे त्याला, त्याच्या फ्युचरला चांगला आहे.
मस्तपैकी इथे आता खऱ्या अर्थाने चाटचे पंचपक्वान माझ्या पुढ्यात आहेत आणि आज तुम्ही फक्त मला बघण्याचं काम करू शकताय. जर तुम्हाला या चाटचा आनंद घ्यायचा असेल तर स्वतःला तुम्हाला इथे यावं लागेल आणि इथला आनंद घ्यावा लागेल. सध्या मी हे सगळं फस्त करते, तोपर्यंत तुम्ही फटाफट आमचा पत्ता लिहून घ्या.
khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/unbsumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449.
चाट सेंटरमध्ये आली आहे, पाणीपुरी कशी नाही खाणार? यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, सगळं तुम्हाला माहिती आहे. का मला सारखं बोलायला होता? मी इथे पाणीपुरी खाते आहे, तुम्ही तुमचा दिवस एन्जॉय करा. बाय.